चिंबुल केली.
हां.
जमलं काय?
घट्ट पकड. हां पकड. काय होतंय? थांब.
थांब आता इथे उभी राहा.
जमतंय? फिरू नको.
It's too heavy.
जमतंय जमतंय. तर काय इकडून ये. हे काय, शाबास. आई आणि मानसी घेऊन येते. या काकी बघताय सगळ्या. शाबास. जा पुढे पुढे इकडे. ही गोखले टाकली आहे त्याच्यात. जा
टाक तू टाक टाक कसा.
वरून टाक डोक.
सोड हात सोड ना टाकून दे.
हां सोड. चल
तू बघत झाली एक आलं.
चल. हम्म एक्सरसाइज कार्डिओ.
वाटतं सोपं आहे सोपं आहे बघून ते काय उचलून न्यायचं, पण असं नसतं. भार उचलून नेणं हे खूप जबाबदारीचं आणि एक टेक्निक स्किलवालं काम आहे. ते दगडातनं उतरताना ती टेक्निक कळली पाहिजे की कुठे पाय ठेवायचा कुठे नाही. ती नाही कळली आणि पाय चुकून चुकीच्या जागी ठेवला गेला तर तुम्ही पडणार. तर आज एक भार उचलून थोडंसं मला कळलं आहे की थोडं कठीण आहे, पण हरकत नाही. प्रत्येक गोष्टीची सुरुवात असते तेव्हा सगळं कठीण वाटतं. एकदा चालू झाल्या त्या गोष्टी करत राहिलो आपण तर ते इझी जातं. पण बाकीचे सगळे भारे होते ते माझ्या बेसिक लेवलसाठी नव्हते, ते जरा जास्त जाड जड होते. त्याच्यामुळे मग आईंनी आणि ह्यांनी नाही दिलं मला. सो आता जे दोन तीन उरले ते ते नेऊन टाकतायत. पण खरंच गावचं राहणीमान हे खूप साधं सोपं आहे. जास्त पैसे लागत नाहीत, माणसाच्या गरजा तेवढ्या नसतात, पण थोडंसं मेहनतीचं काम आहे. पण त्याने हेल्थ पण चांगलीच राहते. जिमची वगैरे काही गरज लागत नाही. बाकी माझा अनुभव तर मस्त होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. Bye bye.